शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषि डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या मराठीमधून शेती निगडीत माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओचा जो विषय असणार आहे तो आहे जीवाणू खतांबद्दल. बऱ्याच शेतकऱ्यांचे मला प्रश्न येतात की जिवाणू खते म्हणजे नेमकं काय, यांचे कोणकोणते प्रकार आहेत, मार्केटमध्ये कोणकोणती जिवाणू खते उपलब्ध आहेत, यांचा वापर आपण पिकामध्ये कोणत्या पिकामध्ये करू शकतो, पिकाच्या कोणत्या अवस्थेमध्ये करू शकतो, किती मात्रेमध्ये वापर करायला पाहिजे आणि याचे वापरानंतर फायदे कोणकोणते आहेत. सोबतच जिवाणू खतं कुठून खरेदी करायची आणि त्याची किंमत किती आहे. बघा, या सर्व प्रश्नाची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे जिवाणू खते वापर आणि फायदे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण संपूर्णतः महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या संगनमताने म्हणजे संयुक्त विद्यमानातून हा बनवत आहोत. जी काही माहिती आहे ती सर्व आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठातून घेतलेली आहे आणि या व्हिडिओमध्ये जेवढे काही जीवाणू मी तुम्हाला दाखवणार आहे ते सर्व महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये तयार होतात आणि तिथूनच आपल्याला खरेदी करायचे आहेत. मग ते जीवाणू कोणकोणते आहेत, त्यांचे फायदे, कुठून खरेदी करायचं, याच्या आधी कधी कशी माहिती मिळवायची, हे सगळं तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल्स, पत्ता सर्व काही देणार आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे रेट सुद्धा आपण काढलेले आहेत, ते सुद्धा रेट तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. कोणत्याही प्रायव्हेट कंपनीला शिफारस करणारा हा व्हिडिओ नाही आहे. शंभर टक्के तुम्हाला याचा फायदा होणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकऱ्यांबरोबर शेअर नक्की करा. चला तर सुरू करूया. व्हिडिओला पुढे जाण्या अगोदर सर्वात महत्त्वाचं आपण जाणून घेऊया की जिवाणू खते म्हणजे काय. बघा, याची व्याख्या कशी केली जाते. जिवाणू खते म्हणजेच बायोफर्टिलायझर आपण ज्याला म्हणतो, म्हणजे निसर्गात आढळणारे उपयुक्त जीवाणू, बुरशी किंवा सूक्ष्मजीव जे मातीतील पोषक तत्वे झाडांना उपलब्ध करून देतात आणि यामुळे रासायनिक खतांचा वापर कमी होतो आणि मातीची सुपीकता टिकवून राहते. याला आपण म्हणतो जिवाणू खतं. आता हे जीवाणू डायरेक्ट खत स्वरूपात आहेत का? नाही. हे जीवाणू मातीमध्ये उपलब्ध असलेले ऑलरेडी जी काही खतं आहेत किंवा वातावरणामध्ये जे काही वेगवेगळे खतं आहेत, जे न्यूट्रिएंट्स आहेत, ते आपल्या पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम करतात, जेणेकरून आपल्याला जे काही वरून वर खते द्यायचे आहेत त्यांचा खर्च कमी होतो. खूप सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला डेफिनेशन या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, आता पुढचा मुद्दा म्हणजे जीवाणू खतांचे प्रकार कोणकोणते आहेत, लक्षपूर्वक पहा. आता जे काही तुम्हाला महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीमध्ये उपलब्ध आहेत तेवढेच जीवाणू आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. पहिला म्हणजे आता बघा, हे सुरुवातीचे जे चार जीवाणू आहेत ते नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू आहेत. पिकानुसार वेगवेगळे त्याचं रिकमेंडेशन आहे आणि म्हणजे ॲसेटोबॅक्टर, ॲझोस्पेरिलियम, ॲझोटोबॅक्टर आणि रायझोबियम हे चार नत्राच्या रिलेटेड आहेत. आणि बाकीचे म्हणजे potash solubilising bacteria, phosphorus potash mobilising bacteria, phosphorus solubilising bacteria, compost culture असेल किंवा ट्रायकोडर्मा असेल, हे वेगवेगळे आहेत. हा पोटॅश जीवाणू, हा फॉस्फरस कंपोस्ट कल्चर म्हणजे तुम्हाला जर एखादं खत लवकर कुजवायचं असेल तर त्याचा वापर होतो. ट्रायकोडर्मा हे एक मित्र बुरशी आहे ज्या वेगवेगळ्या रोगांच्या बुरशीला नष्ट करण्याचं काम करते. आता हे वेगवेगळे प्रकार झाले. आता प्रत्येक प्रकार आपण थोडक्यामध्ये समजून घेऊया. ॲसेटोबॅक्टर ॲसेटोबॅक्टर नायट्रोजन फिक्स करणारे जीवाणू आहेत, पिकाला नत्र उपलब्ध करून देण्याचं काम करतात, वातावरणामधील आणि मातीमधील नत्र. याचा वापर फक्त शर्करायुक्त पिके म्हणजे ऊस, बीट आणि रताळ्यामध्ये केला जातो. प्रामुख्याने ऊसासाठी जर तुम्हाला नायट्रोजन जीवाणू वापरायचे असेल तर फक्त ॲसेटोबॅक्टर तुम्हाला वापरणं गरजेचं आहे. याची मात्रा बेणे प्रक्रियेसाठी एक लिटर एक एकरासाठी, ड्रिपसाठी सोडायचं असेल तर दोन लिटर एक एकरासाठी, आणि मातीमध्ये द्यायचं असेल म्हणजे तुम्हाला जर भरणी करताना वगैरे मातीमध्ये मिक्स करायचे असतील तर दोन लिटर जीवाणू तुम्हाला पन्नास किलो शेणखतामध्ये अगोदर मिक्स करायचे आहेत आणि नंतर तुम्हाला ते शेणखत तुमच्या एक एकर पिकासाठी मातीमध्ये मिसळण्यासाठी वापरायचं आहे. हे झालं ॲसेटोबॅक्टर बद्दल. आता आपण बघूया ॲझोटोबॅक्टर. ॲझोटोबॅक्टर देखील नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू आहेत, ज्याचा वापर तुम्हाला खास करून ज्वारी, बाजरी, गहू, मका, कापूस, सूर्यफूल, भेंडी, वांगी, टोमॅटो, फळे, आंबा पिकासाठी करायचा आहे. तुम्ही ऊसा देखील याचा वापर केला तरी चालतो. वापराचे प्रमाण जर आपण ॲझोटोबॅक्टरचे बघितले तर बीज प्रक्रियेसाठी पंचवीस मिली प्रति किलो बियाणे, रोप प्रक्रियेसाठी पाचशे मिली प्रति एकर, ड्रिपसाठी सोडायसाठी दोन लिटर प्रति एकर आणि मातीमध्ये म्हणजे बेसल डोसमध्ये वगैरे टाकायचं असेल म्हणजे इतर रासायनिक खतासोबत टाकू नका, फक्त मातीमध्ये तुम्हाला जर मिसळायचं असेल तर दोन लिटर जीवाणू पन्नास किलो शेणखतात मिसळून एक एकर आपल्याला शेतामध्ये मिसळायचे आहेत. तर हे झालं ॲझोटोबॅक्टर बद्दल. आता आपण बघूया ॲझोस्पिरिलियम बद्दल. मित्रांनो, हा तिसरा जीवाणू आहे जो की नत्राचाच आहे. नत्राचे चार वेगवेगळे आपण जीवाणू बघत आहोत. ॲझोस्पिरिलियमचा वापर तुम्हाला ज्वारी, बाजरी, गहू, ऊस आणि मका पिकामध्ये करता येतो. याचं वापराचं प्रमाण जर आपण पाहिलं तर अगेन तेच आहे, सेम प्रमाण आहे, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत. याचा वापर बीज प्रक्रिया, रोप प्रक्रिया, ड्रिपसाठी आणि आपण मातीमधून मिसळण्यासाठी करू शकतो. नायट्रोजन फिक्स करणाऱ्या बॅक्टेरियामध्ये कन्फ्युजन करू नका, चार वेगवेगळे त्याचे प्रकार असतात. त्यातला शेवटचा तो म्हणजे रायझोबियम. बघा, रायझोबियम तुम्हाला फक्त डाळ वर्गीय पिकामध्ये वापरायचा आहे, म्हणजे सोयाबीन, चवळी. आता ह्याच्यामध्ये सुद्धा दोन गट आहेत. सोयाबीन गटा वर्गीय गटासाठी रायझोबियम वेगळा असतो, चवळी गटातील पिकांसाठी रायझोबियम वेगळा असतो. तुम्हाला कोणत्या गटातील जीवाणू पाहिजे ते तुम्हाला रायझोबियमचे मिळू शकतात. फक्त डाळ वर्गीय जर पीक असेल तर आपल्याला रायझोबियम वापरायचा आहे नत्र स्थिरीकरण करण्यासाठी. प्रमाण बीज प्रक्रियेसाठी पंचवीस मिली प्रति किलो बियाणे, ड्रिपसाठी दोन लिटर प्रति एकर आणि मातीमधून तुम्हाला जर द्यायचं असेल तर पन्नास किलो शेणखतासोबत दोन litre N P K bacteria sorry rhizobium तुम्हाला मिसळायचं आहे.
आता बघूया पी एस बी बद्दल, फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरियाबद्दल. याचं लॉंग फॉर्म जर आपण पाहिलं तर फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असं याला म्हटलं जातं. जमिनीमध्ये जो फिक्स स्वरूपातला फॉस्फरस आहे त्याला विरघळवण्याचं काम करणे आणि पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम याचं काम आहे. बऱ्याचदा आपण माती परीक्षणमध्ये पाहतो की फॉस्फरस खूप सारा आहे तरी देखील पिकाची वाढ चांगली होत नाही, तर त्या ठिकाणी जीवाणूंची कमतरता असते. जो फॉस्फरस असतो तो फिक्स स्वरूपात असतो, फॉस्फेट स्वरूपात असतो, त्याला आपल्याला विरघळण्याचं काम करणं गरजेचं आहे. मित्रांनो, जवळपास सर्व पिकामध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. बीज प्रक्रियेसाठी प्रमाण पंचवीस मिली प्रति किलो बियाणे, रोप प्रक्रियेसाठी पाचशे मिली प्रति एकर, ड्रीपसाठी दोन लिटर प्रति एकर आणि मातीमधून तेच दोन लिटर पन्नास किलो जीवाणू शेणखतासोबत एक एकरासाठी मातीमध्ये मिसळायचं आहे. फक्त जे वेगवेगळे नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया आहेत ते पिकानुसार थोडे थोडे वेगळे आहेत, पण फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आणि पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया सर्व पिकामध्ये आपल्याला वापरता येतात. आता बघा पोटॅश सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, तर याच्यामध्ये सर्व पिकामध्ये तुम्ही वापरू शकता. पोटॅशला सोल्युबलाइज करणे आणि मोबाईल करणे म्हणजे त्याचं वहन करणे पोटॅशचं, हे काम आहे पोटॅश सोल्युबलायझिंग बॅक्टेरियाचं. प्रमाण बीज प्रक्रियेसाठी पंचवीस मिली प्रति किलो बियाणे, रोप प्रक्रियेसाठी पाचशे मिली. जवळपास सेम फॉस्फरस आणि पोटॅश जीवाणूचं एकच प्रमाण आहे, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. आता बघा, आपण आतापर्यंत एन पी के बॅक्टेरिया बघितले, नायट्रोजनचे चार वेगवेगळे बॅक्टेरिया बघितले, phosphorus solubilising bacteria, potash solubilising किंवा मोबिलायझिंग बॅक्टेरिया आपण त्या ठिकाणी बघितलेला आहे. आता कंपोस्ट जीवाणू हे एन पी के आहेत का नाही? एखादी गोष्ट जर आपल्याला लवकरात लवकर कुजवायची असेल तर त्या ठिकाणी कंपोस्टिंग बॅक्टेरियाचा उपयोग होतो. म्हणजे पाचट असेल, शेणखत असेल, काडी कचरा असेल, किचन वेस्ट असेल, त्याला आपण लवकर कुजवू शकतो. याची प्रोसेस एकदा नीट समजून घ्या. बघा, सगळ्यात अगोदर तुमच्याकडे जे काही आहे त्याचे ढीग लावून घ्या, चांगल्या प्रकारे तुम्हाला ढीग लावून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर प्रमाण जर बघितलं तर एक टन अवशेषासाठी आपल्याला दोन लिटर कंपोस्टिंग बॅक्टेरिया लागतात. मग समजा तुमच्याकडे एक टन पावसाचं पाचट आहे तर त्यासाठी पाचशे लिटर पाणी घ्यायचं आहे, दोन लिटर जीवाणू आपल्याला त्याच्यामध्ये मिसळायचे आहेत आणि त्या ढिगावरती चांगल्या प्रकारे फवारणी घ्यायची आहे. पण तो ढीग अगोदर चांगल्या प्रकारे पाण्यानं ओला असणं गरजेचं आहे, म्हणजे पन्नास टक्के त्या ठिकाणी ओलावा असणं गरजेचं आहे. आणि सेम ओलावा आपल्याला पुढचे साठ ते सत्तर दिवस मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. आणि दर पंधरा दिवसांनी आपल्याला जे काही पाचटाचे ढीग आपण केलेले आहेत किंवा उकरीड असेल त्याचे उलतापालत करायचे, म्हणजे खालचं पाचट वर, वरचं पाचट खाली, खालचा कचरा वर, वरचा कचरा खाली किंवा शेणखत तुम्ही उलतापालत करू शकता. जवळपास साठ ते सत्तर दिवसांनी तुमचं एक नंबर कंपोस्ट खत त्या ठिकाणी तयार होणार आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने लवकरात लवकर कुजणार आहे. प्रोसेस पुन्हा एकदा लक्षपूर्वक पहा, याचा स्क्रीनशॉट तुम्हाला काढायचा असेल तर काढून ठेवा. कंपोस्टिंग बॅक्टेरिया म्हणजे काय, ते कशा प्रकारे आपल्याला वापरायचे आहेत आणि किती दिवसात आपलं कंपोस्ट खत तयार होणार आहे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेवटचं म्हणजे ट्रायकोडर्मा जीवाणू. बघा, ट्रायकोडर्मा ही एक मित्र बुरशी आहे जी आपल्या पिकाच्या मुळांवरती असेल, पानांवरती असेल, फळावरती असेल, जे काही वेगवेगळी रोगकारक बुरशी आहेत त्यांना कंट्रोल करण्याचं काम करते. बरेच शेत शेतकरी जे सेंद्रिय शेती, जैविक शेती करण्याचा प्रयत्न करतात, त्या ठिकाणी जर रोग नियंत्रण करायचं असेल तर ट्रायकोडर्मा अतिशय उत्तम पर्याय आहे. प्रमाण या ठिकाणी समजून घ्या. एक किलो जर तुम्हाला बीज प्रक्रियेमध्ये एक किलो बियाण्यासाठी दहा ग्रॅम ट्रायकोडर्मा पावडर घ्यायचे आहे. तुम्हाला जर रोप प्रक्रिया करायची असेल म्हणजे मुळावरती प्रक्रिया करायची असेल तर एक लिटरसाठी दहा ग्रॅम आपल्याला ट्रायकोडर्मा घ्यायचा आहे. जमिनीमध्ये याचा वापर करायचा असेल तर एक टन कंपोस्ट खतामध्ये दोन किलो ट्रायकोडर्मा मिसळून तुम्हाला जमिनीमध्ये मिसळून टाकायचे आहेत. म्हणजे शेणखताबरोबर तुम्ही ट्रायकोडर्माचा वापर अतिशय उत्कृष्टपणे करू शकता. आणि जर समजा तुम्हाला फवारणी करायची आहे तर एक लिटर पाण्यासाठी पाच ग्रॅम ट्रायकोडर्मा मिसळून आपल्याला फवारणी करायची आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला मी नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश जीवाणूची माहिती दिलेली आहे, कंपोस्ट बॅक्टेरियाची माहिती दिलेली आहे, ट्रायकोडर्माची माहिती दिलेली आहे. आता प्रश्न उरतो की ही सर्व जे काही जीवाणू आहेत, जीवाणू खते जे आहेत ते कुठं मिळतील? बघा, हे सहजासहजी तुम्हाला वेगवेगळ्या दुकानात वेगवेगळ्या प्रायव्हेट कंपनीचे पण मिळतात, पण जर तुम्हाला प्रॉपर शासनाची आणि विद्यापीठाची ही जैविक खते खरेदी करायची असतील तर नक्कीच तुम्हाला महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे ही सर्व खते अतिशय माफक दरामध्ये आणि शंभर टक्के ओरिजिनल क्वालिटीसह उपलब्ध आहेत. मित्रांनो, ही त्यांची टीम आहे. विभाग प्रमुख डॉक्टर अण्णासाहेब नवले सरांची ही टीम आहे. स्वतः हे अतिशय सायंटिफिक पद्धतीने सगळे जीवाणू त्या ठिकाणी तयार करतात, वेगवेगळे कल्चर तयार करतात, वेगवेगळी सेंद्रिय खतं तयार करतात, म्हणजे जैविक खतं तयार करतात आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये तिथून त्याचा पुरवठा देखील करतात. आता ही वेगवेगळी ग्रेड त्यांची आहे, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी ॲझो ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम, ॲसोटोबॅक्टर, ॲझोस्पिरिलियम, पोटॅश जीवाणू, फॉस्फरस जीवाणू, कंपोस्ट कल्चर आणि ट्रायकोडर्मा सहजरित्या उपलब्ध आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे रेट कार्ड. बघा, तुम्हाला हे दिसतंय का बघा एकदा व्यवस्थित. ह्यांचे रेट या ठिकाणी म्हणजे सॉलिडचे आणि लिक्विडचे वेगवेगळे आहेत. दोन हजार चोवीस आणि पंचवीसचे हे एकदम फ्रेश रेट आहेत. ॲसोटोबॅक्टर, ॲझोस्पिरिलियम, ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम अडीचशे ग्रॅम, पाचशे ग्रॅम आणि एक किलोसाठी सॉलिडचे म्हणजे दाणेदार स्वरूपातले वेगळे रेट आहेत आणि लिक्विडचे अडीचशे, पाचशे आणि एक लिटरचे वेगवेगळे रेट आहेत. स्क्रीनशॉट काढून घ्या, व्यवस्थित पुन्हा तुम्ही वाचू शकता. मित्रांनो, ही खाली नोट बघा. तुम्ही जर पाच हजाराच्या वरचे जैविक खते खरेदी केली तर डायरेक्ट तुम्हाला विद्यापीठ दहा टक्के डिस्काउंट देते आणि तुम्ही जर दहा हजाराच्या वर ख-, जैविक खतं तयार घेतली तर तुम्हाला वीस टक्क्यांचा डिस्काउंट त्या ठिकाणी मिळणार आहे. रेट फिक्स आहेत, रेटमध्ये निगोशिएट होत नाही. आता समजा तुम्हाला जर ही जे जीवाणू खते खरेदी करायची असतील किंवा ह्याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर संपर्क कोणाला करावा? बघा, प्रमुख वनस्पतीशास्त्र व अणुजीवशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये अभिजित कोहकडे सर म्हणून आहेत. त्यांचा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकोणतीस तेवीस एकोणऐंशी अकरा. या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे, ते तुम्हाला संपूर्ण माहिती देतील आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे तुम्ही वेगवेगळी जिवाणू खते खरेदी करू शकता ते देखील थेट शासनाची विद्यापीठाकडून याच्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती देतील. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता जीवाणू खतांबद्दल. एक कालच आमचं यांच्याबरोबर बोलणं चालू होतं, तर त्यांनी मला सांगितले की आमच्याकडे जीवाणू खतं उपलब्ध आहेत, आम्ही स्वतः बनवतो आणि क्वालिटी देखील खूप चांगली आहे. तुम्ही एक व्हिडिओ बनवा आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा घेऊया घेऊ द्या, त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. याच्यामध्ये कोणाचाही फायदा नाहीये, तुमचा सगळ्यात जास्त फायदा आहे, कारण विद्यापीठ कृषी विभाग तुमच्यासाठी खूप काही करत आहेत. तुम्ही जर थेट यांच्याकडून जे जिवाणू खते घेतली तर क्वालिटी शंभर टक्के मिळणार आहे, रेट माफक मिळणार आहेत आणि तुम्हाला रिझल्ट खूप चांगले मिळणार आहेत. चला तर व्हिडिओ माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.